अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचा आलेख दिवसेंदिवस वाढत असून अशातच माहिती मिळते की श्रीरामपूर शहरातील वॉर्ड क्रमांक 2 परिसरातील एका जहागीरदार नाव असणाऱ्या एका व्यक्तीची 30,000 रुपये खंडणी न दिल्याचा राग येऊन त्या व्यक्तीची काळ्या रंगाची चारचाकी महिंद्रा थार गाडी आरोपींनी पेटवून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर घटनेनंतर काल रात्री श्रीरामपूर येथील शहर पोलीस स्टेशन येथे सद्दाम कुरेशी, शाहरुख आणि अन्य चार आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला असून पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. मात्र या वाढत्या गुन्हेगारीला कुठेतरी लगाम बसवण्यात पोलीस यंत्रणा कमकुवत ठरते आहे की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडतो आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाड, श्रीरामपूर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.